बालचिमुकल्यांचा पार पडला सांस्कृतिक कार्यक्रम, पालकांचा उत्साह. SWAMI VIVEKANAND शिक्षण संस्था कोल्हापूर संचालित शिक्षण महर्षी परमपूज्य DR.BAPUJI SALUNKE प्राथमिक विद्या मंदिर लहान गट ते इयत्ता चौथीपर्यंतच्या विद्यार्थी विद्यार्थिनींचे विविध कलागुणदर्शनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. मान्य प्रमुख पाहुणे डॉक्टर ज्योती पाटील, शाळेचे प्राचार्य मान्य प्रकाश हाके सर यांच्या हस्ते DR.BAPUJI SALUNKE यांच्या अर्धपुतळ्याचे आणि SWAMI VIVEKANAND यांच्या पुतळ्याचे श्रीफळ वाढवून स्टेजवर सरस्वतीचे पूजन केले. यामध्ये चौथीच्या विद्यार्थ्यांचा स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या आत्मचरित्रावर केलेली छोटीशी नाट्य स्टोरी आणि पात्र काळजाला भिडणारी होती. तर संत गोरा कुंभार यांची विठ्ठल भक्तीमध्ये रमून गेलेला गोरा कुंभार हा स्वतःच्या बाळाला विठ्ठल नामाच्या नामस्मरणात पायाखाली चिखलामध्ये तुडवला. तो आईचा आक्रोश आणि प्रसन्न झालेले विठ्ठल हे नाटक डोळ्यात अश्रू उभा करणारे होते. इयत्ता चौथीच्या मुलींनी केलेली लावणी नृत्य वाखाणण्याजोगे होते. असे एक ना अनेक गुण मुलांनी या कार्यक्रमात सादर केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे डॉक्टर ज्योती पाटील, शाळेचे प्राचार्य मान्य प्रकाश हाके सर, कलागुणदर्शन कार्यक्रमासाठी प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भोसले मॅडम तसेच Chavan madam, Shinde madam, Koli madam यांनी सांस्कृतिक कार्यक्रम पार पाडला. या कला गुणदर्शन कार्यक्रमामध्ये शिक्षण महर्षी परमपूज्य DR.BAPUJI SALUNKE प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भोसले मॅडम तसेच Chavan madam, Shinde madam, Awale madam, Koli madam, choreographer Omkar यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच शाळेच्या जवळ लावलेले हळदी कुंकवाचे आणि स्वागत करणारी नारी असे आणि भिंतीवरील ब्लॅक बोर्डवरती श्री SWAMI VIVEKANAND शिक्षण संस्थेचे सेक्रेटरी माननीय अभय कुमारजी साळुंके सर यांचे खडूच्या साहाय्याने काढलेले चित्र हे विद्यार्थी, पालक, शिक्षक यांचे लक्ष वेधून घेणारे होते. ते चित्रकलाचे शिक्षक सुनील बंडगर सर यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन चव्हाण मॅडम आणि आभार प्राथमिकच्या मुख्याध्यापिका भोसले मॅडम यांनी मानले. पालकांचा उत्साह. पाहत रहा आपल्या माणसाचं आपलं चॅनल Vision News sangli. वार्तांकन सौ शुभांगी जाधव.
त्याची भूक.